आपण गायीसाठी नसून गाय आपल्यासाठी उपयुक्त आहे. गाय कशी आपल्याला उपयुक्त आहे याची सकल माहिती परमेश्वर तळेकर यांनी आपल्या मुलाखतीमध्ये दिली. करमाळा तालुक्यातील केम या गावी श्री उत्तरेश्वर पंचगव्य प्रॉडक्टच्या माध्यमातून शुद्ध देशी गायीच्या दुधापासून आणि तुपापासून, त्याचप्रमाणे गोमूत्र आणि शेण यांच्या माध्यमातून नैसर्गिक औषध आणि खाद्य मिळू शकतं. औषधे आणि खाद्यपदार्थ, दही, दूध, ताक आदी मनुष्य प्राण्यांना आवश्यक असलेलं जीवन घटक मिळू शकतात, याची माहिती परमेश्वर तळेकर यांनी आज दिली. परमेश्वर तळेकर यांच्या गोमाता मंदिर या असंख्य गायी, या गायींच्या गोमूत्र, शेण आणि गायीचं दूध, तूप यापासून मनुष्याला आवश्यक असलेली औषधोपचार येथे उपलब्ध असून याचा लाभ संपूर्ण देशभरातून लोक घेत आहेत. त्याचप्रमाणे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातून औषधांची मागणी केली जाते. परमेश्वर तळेकर यांच्या गोमाता मंदिर केम या गावी गायींच्या दुधापासून, तुपापासून तसेच गोमूत्र, शेण विविध औषध निर्मिती केली जाते. त्यामध्ये गोमय फॉर्म्युला नस्य, तूप, गोमय केस तेल, गोमाता दंतमंजन, गोमय साबण, नेत्रदीप कर्ण औषधे, गोमूत्र अर्क आदी उत्पादन निर्मिती केली जाते. असंख्य रुग्णांना याचा लाभ झाला असून जुनाट रोग तसेच मनुष्यांच्या सर्व रोगांवर उपचार या ठिकाणी केले जातात आणि औषधं दिली जातात. परमेश्वर तळेकर यांनी विषमुक्त हे पिकवतात. या पिकांची लागवड त्यांनी केलेली असून ज्वारी, हरभरा तसेच ऊस, अन्य पालेभाज्या या गोमूत्र, शेण याचा खत म्हणून वापर केला जातो आणि या ऊसापासून त्यांनी नैसर्गिक गूळ तयार केला, अशी माहिती परमेश्वर तळेकर यांनी आपल्या मुलाखतीमधून दिली आहे.
हे देशी काळा ऊस आहे आयुर्वेदिक गुळासाठी. हे हा सगळ्यात जास्त औषधी गुणधर्म ह्या काळ्या ऊसामध्ये असते. त्यामुळं हा आपण घरी खायसाठी वर्षभर लागणारा हे ऊस आहे. एक दीड गुंठ्याचा प्लॉट आहे हा. एखादा निघतं आमचं वर्षभर, आम्हाला हे घरी खायला सरत नाही. याला कोणत्याही प्रकारचं रासायनिक खत नाही, हे फक्त जीवामृत आणि त्रिसूत्री म्हणजे शेण, गोमूत्र आणि गुळबेसन. मंदिर केम, मुक्काम पोस्ट केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
सध्या ही ज्वारीची पेरणी विषमुक्त म्हणतात.
हां,
काय म्हणजे काय ह्याला कुठलं खत घालता किंवा क- अं,
मी दोन हजार चौदा पासून गो आधारित शेती करत आहे. गाईच्या शेण गोमूत्रापासूनच सगळं जीवामृत, दशपर्णी अर्क हे सगळं बनवून शेती करत आहे. आणि ही गावरान आपली जी दगडी ज्वारी आहे ती ही दगडी ज्वारी यावर्षी मी लागवड केली तीन बाय एक पद्धतीनं. तर ही दोन महिन्याची ज्वारी साधारण आता आहे. दसरा झाल्यानंतर याची लागवड केलेली आहे मी. आणि याला दोन वेळा जीवामृत दिलेलं आहे आणि अगोदर शेणखत दिलेलं आहे. याला कोणत्याही प्रकारचं रासायनिक केमिकल मी दहा वर्षापूर्वीपासून वापरत नाही आहे. अशी ही ज्वारी आहे. आणि या ज्वारीचा माझा या वर्षीचा मानस असा आहे की लोकांना विषमुक्त अन्नाची गरज आहे. दहा वर्षातला जो माझा अनुभव आहे, मी हे पण बनवत आहे. देशी गाईच्या शेणगोमूत्रापासूनचे, पंचगव्यापासूनचे सगळे औषध निर्मिती करत आहे. पण लोकांच्या सहवासात आल्यानंतर असं लक्षात आलं की लोकांना औषधापेक्षा विषमुक्त अन्नाची गरज आहे. औषध हे माध्यम आहे फक्त, कायमस्वरूपी आजारातून मुक्त व्हायला औषध नाही आहे, तर अन्न हे औषध आहे. तर अन्नच आपण विषमुक्त बनवलं पाहिजे, तर औषधाची गरजच लागणार नाही. तर मग आपल्याला दररोजच्या आहारामध्ये जे काय पाहिजे, तर आपण ज्वारीची भाकरी खातो, तर ही भाकरी आपल्याला विषमुक्त आज मिळायला पाहिजे. तर हे भाकरी विषमुक्त मिळण्यासाठी मी आता यावर्षी हा ज्वारीचा प्लॉट केलेला आहे, दगडी ज्वारी. आणि याचं मी ग्राहकांना आपलं जात्यावरचं जे दळण असतं ना, जात्यावरचं म्हणजे थंड पीठ, आपल्या गिरणीमध्ये जे पीठ येतं ते गरम पीठ येतं, त्या पिठामध्ये काहीच राहत नाहीये, सगळं गरम होऊन ते त्यातलं जे काय आहे पौष्टिक तत्व ते सगळे जातात. आणि म्हणून जात्यावरची गिरणी मी यावर्षी आणलेली आहे. आणि त्या गिरणीवरती याचं दळण करून पिठा पीठ लोकांना ग्राहकापर्यंत थेट पीठ विक्रीसाठी ठेवणार आहे.
म्हणजे ते विक्रीसाठी ठेवणार.
एक किलो पॅकिंगमध्ये, पाच किलो पॅकिंगमध्ये, जसं ग्राहकांची मागणी असेल तसं. दुसरं याच्यातून अनेक मी बाय प्रोडक्ट बनवणार आहे. जसं आपण मकेचं पॉप हे बनवतो, लाह्या बनवतो, तसं या ज्वारीच्या लाह्या पण बनवणार आहे. अनेक वेगवेगळ्या वस्तू ज्वारीपासून बिस्किट पण बनवतात. तर तो माझा एक प्रयत्न राहणार आहे यावर्षी.
तशी यंत्रणा वगैरे आणलेली आहे का त्यासाठी?
सुरुवात हो, मी आता जात्यावरची गिरणी तर आणलेलीच आहे ऑलरेडी, त्यामुळं थंड पीठ ग्राहकांना ते दळण पण करून डायरेक्ट देणार आहे. आणि याला कोणत्याही प्रकारचं फवारणी नाही, केमिकल नाही,
ते दळलेलं पीठ हे खराब वगैरे होत नाही?
नाही ताजं पीठ देणार ना आपण, त्यामुळं खराब व्हायचा विषय नाही.
बरं बरं.
एक किलो, दोन किलो, पाच किलोमध्ये गेलं की संपणार आहे चार दिवसामध्ये घरात. ते काही साठवून ठेवायची गरज नाही, दररोजचं ताजं दळून देणार आहे आपण, जसं ग्राहकांना लागेल तसं.
त्याचा दर वगैरे तुम्ही नंतर ठरवणार?
ते आज नाही ठरवणार मी. सगळ्या गोष्टीचा माझा प्रोडक्शन कॉस्ट काढून आणि बाहेरच्या मार्केटचे कॉस्ट काढून ह्याच्यानुसार दर ठरवणार आहे.
बरं, एखाद्या शेतकऱ्यानं अं, आता विषमुक्त शेती करायची म्हणलं तर त्यानं काय करावं?
सुरुवातीला ज्याला विषमुक्त शेती करायची त्याने पहिलं गाय समजून घेतली पाहिजे. गायशिवाय विषमुक्त शेती होऊ शकत नाही, हा माझा दहा वर्षातला अनुभव आहे. जर कोणी म्हणत असेल विषमुक्त मी शेती करतो, तर त्याच्या दारात जर गाय नसेल तर ती विषमुक्त शेती नाही. पहिलं त्याला जे लागणारं निविष्ट आहेत त्या गायपासून मिळतात सगळ्या. मग शेण आलं, गोमूत्र आलं, शेण गोमूत्र आलं की जे लागणारं तुम्हाला कीटकनाशक आहे, कीडनाशक आहे, खत आहे, ते जीवाणू खत आहे, हे सगळं गायच्या ह्याच्यापासून तयार करतात. त्यासाठी पहिलं त्याला माझा सल्ला राहील की त्याच्या दारात एक तरी देशी गाय पाहिजे.
हा,
देशी आता गाय म्हणलं की कुठली गिर गाय पाहिजे का?
गाय देशी गाय आपल्या भारतातल्या ज्या जाती आहेत गायीच्या, जिला वशिंड आहे ती गाय आहे आपली देशी.
त्याला
त्यापैकी कुठली?
आणि आपण आपल्या, मला एक सांगायचं आहे की आपण आपल्या प्रांतातली आपल्या भागातलीच आपण गाय सांभाळावी, त्याच्यात आपण निवड करत बसण्यात मजा नाही आहे. मी माझ्या सुरुवात जी केली, मी माझ्या आपली पश्चिम महाराष्ट्रातली आपली खिलार आहे, तिला सांभाळायला आपल्याला काहीच कुठला त्रास होत नाही, कुठलं काय होत नाही. ज्या त्या वातावरणात जी ती गाय चांगली राहते.
आता तुम्ही जी ही गाय सांभाळा कुठल्या जातीची आहे
ह्या माझ्याकडे खिलार काळ्या कपिला आणि पांढऱ्या देशी ह्या दोन प्रकारच्या.
आणि अजून तुम्ही काय प्रोडक्ट शेतामध्ये केलंय विषमुक्त असणार?
आता मी ज्वारी आणि हरभरा या वर्षी एक हरभऱ्याचं एक पीक केलंय. हरभऱ्यामध्ये मला काय करायचं तर आपल्याला डाळी, जात्यावरच्या डाळी, परत बेसन, बेसन पीठ डायरेक्ट करून देणार आणि फुटाणे, चणे हे विषमुक्त फुटाणे राहतील, हे फुटाणे पण करणार आहे.
अन्य काय पिकं घेऊन असं काय प- करायचं?
नाही, माझ्याकडे तेवढी शेती नाही आहे. माझ्या छो छोट्याशा शेतीमध्ये मी माझ्या जनावरांचा चारा, मला जनावराला लागणारा चारा बघत आता हे चाऱ्यासाठी मला वापरता येतं म्हणून मी ज्वारीचं पीक निवडलेलं आहे आणि हरभऱ्याचं पीक हे बेवड्यासाठी निवडलेलं आहे. दोन्ही पण फायदा होतात, बेवड पण होतो आणि त्याचं राहिलेलं बुसकट ते चाऱ्यासाठी उपयोगी येतं. त्यामुळं आपल्याला आणि माझं मी घरच्या पुरता एक दीड गुंठा ऊसाचा एक प्लॉट केलेला आहे की आपल्याला वर्षभर लागणारा गूळ, विषमुक्त गुळ आपण स्वतः तयार करतो.
त्या ऊसाच्या ह्याला लागवड ह्याच्यासाठी लागवडीसाठी देखील ती हीच खत वापरतात.
सगळं सगळं माझ्या टोटल शेतात सगळ्या चाऱ्यासाठीच पण हेच खतं वापरतो मी, चाऱ्या पिकाला सुद्धा.
एखाद्या एखाद्या शेतकऱ्याने तुम्हाला सल्ला जर विचारला आम्हाला विषमुक्त शेती करायची तर तुम्ही अ, त्यांना मार्गदर्शन करणार का?
हा हा जरूर जरूर, नेहमीच कधी.
रोज.
नमस्कार, मी परमेश्वर दत्तात्रय तळेकर, गोमाता मंदिर केम, मुक्काम पोस्ट केम, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
सध्या ही ज्वारीची पेरणी विषमुक्त म्हणताय,
हां,
काय म्हणजे काय ह्याला कुठलं खत घालता किंवा क- अ,
मी दोन हजार चौदा पासून गोआधारित शेती करत आहे. गाईच्या शेण गोमूत्रापासूनच सगळं जीवामृत, दशपर्णी अर्क हे सगळं बनवून शेती करत आहे. आणि ही गावरान आपली जी दगडी ज्वारी आहे ती ही दगडी ज्वारी यावर्षी मी लागवड केली तीन बाय एक पद्धतीनं. तर ही दोन महिन्याची ज्वारी साधारण आता आहे. दसरा झाल्यानंतर याची लागवड केलेली आहे मी आणि याला दोन वेळा जीवामृत दिलेलं आहे आणि अगोदर शेणखत दिलेलं आहे याला. कोणत्याही प्रकारचं रासायनिक केमिकल मी दहा वर्षापूर्वीपासून वापरत नाही आहे. अशी ही ज्वारी आहे. आणि या ज्वारीचा माझा या वर्षीचा मानस असा आहे की लोकांना विषमुक्त अन्नाची गरज आहे. दहा वर्षातला जो माझा अनुभव आहे, मी हे पण बनवत आहे देशी गाईच्या शेणगोमूत्रापासूनचे पंचगव्यापासूनचे सगळे औषध निर्मिती करत आहे. पण लोकांच्या सहवासात आल्यानंतर असं लक्षात आलं की लोकांना औषधापेक्षा विषमुक्त अन्नाची गरज आहे. औषध हे माध्यम आहे फक्त, कायमस्वरूपी आजारातून मुक्त व्हायला औषध नाही आहे, तर अन्न हे औषध आहे. तर अन्नच आपण विषमुक्त बनवलं पाहिजे, तर औषधाची गरजच लागणार नाही. तर मग आपल्याला दररोजच्या आहारामध्ये जे काय पाहिजे, तर आपण ज्वारीची भाकरी खातो, तर ही भाकरी आपल्याला विषमुक्त आज मिळायला पाहिजे. तर हे भाकरी विषमुक्त मिळण्यासाठी मी आता यावर्षी हा ज्वारीचा प्लॉट केलेला आहे, दगडी ज्वारी. आणि याचं मी ग्राहकांना आपलं जात्यावरचं जे दळण असतं ना, जात्यावरचं म्हणजे थंड पीठ, आपल्या गिरणीमध्ये जे पीठ येतं ते गरम पीठ येतं, त्या पिठामध्ये काहीच राहत नाहीये, सगळं गरम होऊन ते त्यातलं जे काय आहे पौष्टिक तत्व ते सगळे जातात. आणि म्हणून जात्यावरची गिरणी मी यावर्षी आणलेली आहे आणि त्या गिरणीवरती याचं दळण करून पिठा पीठ लोकांना ग्राहकापर्यंत थेट पीठ विक्रीसाठी ठेवणार आहे.
विक्री विक्रीसाठी ठेवणार.
एक किलो पॅकिंगमध्ये, पाच किलो पॅकिंगमध्ये, जसं ग्राहकांची मागणी असेल तसं. दुसरं याच्यातून अनेक मी बाय प्रोडक्ट बनवणार आहे. जसं आपण मक्याचं पॉप हे बनवतो, लाह्या बनवतो, तसं या ज्वारीच्या लाह्या पण बनवणार आहे.
हो.
अनेक वेगवेगळ्या वस्तू ज्वारीपासून बिस्किट पण बनवतात. तर तो माझा एक प्रयत्न राहणार आहे यावर्षी.
तशी यंत्रणा वगैरे आणलेली आहे का तसं
सुरुवात हो, मी आता जात्यावरची गिरणी तर आणलेलीच आहे ऑलरेडी, त्यामुळं थंड पीठ ग्राहकांना ते दळण पण करून डायरेक्ट देणार आहे. आणि याला कोणत्याही प्रकारचं फवारणी नाही, केमिकल नाही,
ते दळलेलं पीठ हे खराब वगैरे होत नाही?
नाही ताजं पीठ देणार ना आपण, त्यामुळं खराब व्हायचा विषय नाही.
बरं बरं.
एक किलो, दोन किलो, पाच किलोमध्ये गेलं की संपणार आहे चार दिवसामध्ये घरात. ते काय साठवून ठेवायची गरज नाही, दररोजचं ताजं दळून देणार आहे आपण, जसं ग्राहकांना लागेल तसं.
त्याचा दर वगैरे तुम्ही नंतर ठरवणार?
ते आज नाही ठरवणार मी, सगळ्या गोष्टीचा माझा प्रोडक्शन कॉस्ट काढून आणि बाहेरच्या मार्केटचे कॉस्ट काढून ह्याच्यानुसार दर ठरवणार आहे.
बरं, एखाद्या शेतकऱ्यानं अं, असं विषमुक्त शेती करायची म्हणलं तर त्यानं काय करावं?
सुरुवातीला ज्याला विषमुक्त शेती करायची त्यानं पहिलं गाय समजून घेतली पाहिजे. गायशिवाय विषमुक्त शेती होऊ शकत नाही, हा माझा दहा वर्षातला अनुभव आहे. जर कोणी म्हणत असेल विषमुक्त मी शेती करतो, तर त्याच्या दारात जर गाय नसेल तर ती विषमुक्त शेती नाही. पहिलं त्याला जे लागणारं निविष्ट आहेत त्या गायपासून मिळतात सगळ्या. मग शेण आलं, गोमूत्र आलं, शेण गोमूत्र आलं की जे लागणारं तुम्हाला कीटकनाशक आहे, कीडनाशक आहे, खत आहे, ते जीवाणू खत आहे, हे सगळं गायच्या ह्याच्यापासून तयार करतात. त्यासाठी पहिलं त्याला माझा सल्ला राहील की त्याच्या दारात एक तरी देशी गाय पाहिजे.
हा,
देशी आता गाय म्हणलं की कुठली गिर गाय पाहिजे का?
गाय देशी गाय आपल्या भारतातल्या ज्या जाती आहेत गायीच्या, जिला वशिंड आहे ती गाय आहे आपली देशी.
त्याला
त्यापैकी कुठली
आणि आपण आपल्या, मला एक सांगायचं आहे की आपण आपल्या प्रांतातली, आपल्या भागातलीच आपण गाय सांभाळावी. त्याच्यात आपण निवड करण्यात बसण्यात मजा नाही आहे. मी माझ्या सुरुवात जी केली, मी माझ्या आपली पश्चिम महाराष्ट्रातली आपली खिलार आहे, तिला सांभाळायला आपल्याला काहीच कुठला त्रास होत नाही, कुठलं काय होत नाही. ज्या त्या वातावरणात जी ती गाय चांगली राहते.
आता तुम्ही जी ही गाय सांभाळा कुठल्या जातीची आहे किती?
ह्या माझ्याकडे खिलार काळ्या कपिला आणि पांढऱ्या देशी ह्या दोन प्रकारच्या.
आणि अजून तुम्ही काय प्रोडक्ट शेतामध्ये केलंय विषमुक्त असणार?
आता मी ज्वारी आणि हरभरा या वर्षी एक हरभऱ्याचं एक पीक केलं आहे. हरभऱ्यामध्ये मला काय करायचं तर आपल्याला डाळी, जात्यावरच्या डाळी, परत बेसन, बेसन पीठ डायरेक्ट करून देणार आणि फुटाणे, चणे हे विषमुक्त फुटाणे राहतील, हे फुटाणे पण करणार आहे.
अन्य काय पिकं घेऊन असं काय प- करायचं?
नाही, माझ्याकडे तेवढी शेती नाही आहे. माझ्या छो छोट्याशा शेतीमध्ये मी माझ्या जनावरांचा चारा, मला जनावराला लागणारा चारा बघत आता हे चाऱ्यासाठी मला वापरता येतं म्हणून मी ज्वारीचं पीक निवडलेलं आहे आणि हरभऱ्याचं पीक हे बेवड्यासाठी निवडलेलं आहे. दोन्ही पण फायदा होतात, बेवड पण होतो आणि त्याचं राहिलेलं बुसकट ते चाऱ्यासाठी उपयोगी येतं. त्यामुळं आपल्याला आणि माझं मी घरच्या पुरता एक दीड गुंठा ऊसाचा एक प्लॉट केलेला आहे की आपल्याला वर्षभर लागणारा गूळ, विषमुक्त गूळ आपण स्वतः तयार करतो.
या ऊसाच्या ह्याला लागवड ह्याच्यासाठी लागवडीसाठी देखील ती हीच खत वापरताय?
सगळं सगळं माझ्या टोटल शेतात सगळ्या चाऱ्यासाठीच पण हेच खतं वापरतो मी, चाऱ्या पिकाला सुद्धा.
एखाद्या एखाद्या शेतकऱ्याने तुम्हाला सल्ला जर विचारला आम्हाला विषमुक्त शेती करायची, तर तुम्ही अ, त्यांना मार्गदर्शन करणार का?
हां हां, जरूर जरूर, नेहमीच, कधी.